अमळनेर तेली पंचमंडळाने जळगाव मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार स्मिताताई उदय वाघ यांची भेट घेत त्यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. तेली पंचमंडळाने जाहीर पाठिंब्याबाबत एक निवेदन स्मिताताई वाघ यांना दिले आहे. अमळनेर तेली पंचमंडळ हे नोंदणीकृत समाज पंचमंडळ असून यात ग्रामीण भागातील समाज बांधवांचा देखील समावेश आहे, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. पाठिंब्याचे निवेदन देताना समाज बांधव उपस्थित होते. निवेदनावर तेली पंचमंडळाचे अध्यक्ष संजय चौधरी, सेक्रेटरी एकनाथ चौधरी, उपाध्यक्ष सुरेश चौधरी, अरुण चौधरी, पंचमंडळ सदस्य प्राचार्य डॉक्टर एस आर चौधरी, आबा चौधरी, नरेंद्र चौधरी, माजी अध्यक्ष श्रीराम भगवान चौधरी, माजी नगराध्यक्ष सुभाष हरचंद चौधरी, कळमसरे येथील रमेश चौधरी, जळोद येथील यमडी चौधरी, आशिष चौधरी यांसह इतर समाज बांधवांच्या स्वाक्षरी आहेत. अमळनेर तेली पंचमंडळाने महायुतीच्या उमेदवार स्मिताताई वाघ यांना पाठिंबा दिल्याने मंत्री अनिल पाटील यांनी त्यांचे आभार मानले आहेत.